खूप वर्षांपूर्वी कन्याकुब्ज नावाच्या एका गावात अजामिळ नावाचा एक व्यक्ती राहत होता. अतिशय धार्मिक असूनही तो एका वेश्येच्या आहारी जातो. तिला प्रसन्न करण्यासाठी वडिलोपार्जित सर्व संपत्ती खर्च करतो आणि तिला विविध आभूषणे आणून देतो. दिवसेंदिवस तिचं वेड त्याला इतपत क्रूर करतं की वासनेने झपाटलेला अजामिळ त्याच्या पत्नीला, वृद्ध आईवडिलांना घराबाहेर काढतो आणि त्या वेश्येशी विवाह करतो. आता घर चालवण्यासाठी तो लोकांना लुटणे चालू करतो. अशा प्रकारे पापमय जीवन स्वीकारून तिच्यापासून त्याला अनेक मुले होतात. पण तो त्याच्या सर्वात लहान नारायण नावाच्या मुलावर खूप आसक्त असतो. काया, वाचा आणि मन या तिन्हीद्वारे सर्व प्रकारची पापे केल्यानंतर मृत्यू समय येतो तेव्हा त्याला घेण्यास तीन यमदूत येतात. घाबरून तो जोरात मुलाला आवाज देतो, नारायण नारायण! आणि आपल्या स्वामींचे नाव ऐकताच त्वरित तेथे चार विष्णुदूत येतात आणि यमदूतांपासून त्याची सुटका करतात. असहाय्य स्थितीत मरताना त्याने नारायण नाव उच्चारले होते. यावरून आपण बघतो की मरते क्षणी भगवान नाम घेणे किती महत्त्वाचे असते. पण जीवनभर जर तसा सराव केला नसेल तर ते सहज शक्य नाही. म्हणून पूर्वी लोक आपल्या नोकरांची नावे पंढरी, विठोबा, राम, नारायण असे ठेवायचे, कारण त्यानिमित्ताने जीवनभर तोंडी सतत भगवान नाम येत असे आणि अंतसमयी येन केन प्रकारेण त्यालाच हाक मारता येईल. जर मरते क्षणी भगवान नाम घेतल्यावर हा परिणाम असेल तर शुद्धीत प्रेमाने हरिनाम घेतल्यावर हरी किती प्रसन्न होतील.